नशीब असावं तर असं, पगार 40,000 आणि HRच्या चुकांमुळे खात्यामध्ये तब्बल 1 कोटी रुपये आले. ही गोष्ट चित्रपटासारखी वाटते, पण ती खरी आहे. चिली देशामध्ये घडलेली ही घटना जगभर चर्चेचा विषय ठरली आहे. एका साध्या कर्मचाऱ्याने कंपनीला हादरवून सोडलं आणि कोर्टात स्वतःच्या बाजूनं विजय मिळवला. पण ही संपूर्ण घटना, हे प्रकरण काय आहे, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वैभव ढेपे आणि आपण पाहताय देदानका. तर ही कथा सुरू होते ती कॉन्सॉर्सिओ इंडस्ट्रियल डी एलिमेंटॉस या चिलीतील प्रसिद्ध कंपनीतून. या कंपनीमध्ये एक कर्मचारी दर महिन्याला सुमारे 386 पाऊंड म्हणजे भारतीय रुपयात जवळपास 40 ते 46 हजार एवढा पगार घेत होता. एक दिवस पगार जमा होण्याचा दिवस आला आणि कर्मचाऱ्यानं मोबाईल बँकिंग उघडलं आणि त्याचे डोळे विस्फारले, कारण त्याच्या खात्यामध्ये आले होते तब्बल 1 कोटी 51 लाख रुपये. थोड्या वेळासाठी त्याला वाटलं की काहीतरी चुकीचं दिसतंय, पण सर्व काही खरं होतं. ही चूक कंपनीच्या HR आणि फायनान्स विभागाकडून झाली होती. कर्मचाऱ्याने सुरुवातीला कंपनीला सांगितलं की तो पैसे परत करेल, पण काही दिवस गेले आणि त्याने नंतर नोकरी सोडली. कंपनीने पुन्हा संपर्क साधला, ईमेल पाठवले, पण तो गायब झाला. शेवटी कंपनीनं न्यायालयाचा दरवाजा ठोठावला. आरोप होता की त्याने कंपनीच्या पैशांचा गैरवापर आणि विश्वासघात केलाय. पण कर्मचाऱ्यानं कोर्टामध्ये स्पष्ट सांगितलं की मी कोणाकडूनही पैसे मागितले नाहीत, ते स्वतःच्या इच्छेनं कंपनीनं दिलेत. न्यायालयाने दोन्ही बाजू ऐकल्या आणि धक्कादायक निर्णय दिला. कोर्ट म्हणालं की हा चोरीचा प्रकार नाही, ही कंपनीची चूक आहे आणि कंपनीनेच कर्मचाऱ्याच्या खात्यामध्ये पैसे पाठवले होते, त्यामुळे तो गुन्हेगार नाही. कंपनीला उलट दंड ठोठावण्यात आला. जगभरातून या निर्णयाचं कौतुक झालं, कारण हा फक्त पैशाचा प्रश्न नव्हता, तर नैतिकतेचा आणि कायदेशीर तत्वांचा होता. आता विचार करा, जर असं भारतात घडलं असतं तर काय झालं असतं? भारतीय दंड संहितेनुसार कोणाच्या खात्यात चुकीने पैसे आले, जर जाणून बुजून वापरले तर तो अयोग्य मालमत्ता वापर किंवा विश्वासघात म्हणून गुन्हा ठरू शकतो. बँक त्वरित आपलं खातं फ्रीज करते आणि चौकशी सुरू होते. पण चिलीच्या कायद्यानुसार कंपनीने योग्य प्रक्रिया न पाळल्यामुळे कर्मचाऱ्याला दिलासा मिळाला. या घटनेतून दोन मोठे धडे मिळतात. पहिला म्हणजे कोणतीही चूक लहान नसते, ती कंपनीलाही कोट्यावधीचा फटका देऊ शकते. आणि दुसरा म्हणजे कायदा फक्त मोठ्यांसाठी नाही, तर सर्वसामान्यांसाठी आहे. त्या कर्मचाऱ्याने भीती न बाळगता आपला मुद्दा मांडला आणि शेवटी न्यायालयानेही त्याची बाजू घेतली. म्हणजेच कधी कधी नशीब एवढं विचित्र असतं की आयुष्य बदलून टाकतं. प्रश्न असा की जर तुमच्या खात्यातही अशी चूक झाली तर तुम्ही काय कराल? परत कराल की नोकरी सोडून नव्या आयुष्याला सुरुवात कराल? तर या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि samantarला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.